ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक श्री.मोहन भागवत यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक श्री.मोहन भागवत यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर शेरेबुकात खालीलप्रमाणे अभिप्राय नोंदवला आहे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य युद्धानंतर भारताच्या नवोत्थानाचा पाया या नात्यानं भारतभर समाजाचं प्रबोधन, अध्यात्म, तत्व आणि व्यवहार या मूलभूत घटकांचे ज्या ईश्वरीय योजनेनं झालं त्याचा एक भाग म्हणजे शिर्डीचे साईबाबा होते. देहत्यागानंतर देखील त्यांची तपस्या अनेकांना वरील दृष्टीनं पथदर्शक ठरते ही प्रचिती आहे. अशा श्री बाबांच्या समाधी मंदिराचा नित्य कार्य विकास आणि त्यांचे नित्य उत्तम व्यवस्थापन करणाऱ्या सर्व कार्यकर्ता मंडळींचे मनापासनं कृतज्ञतापूर्वक धन्यवाद देण्यात आलेत.
ॐ एतावानस्य महिमानो जायांशपूरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्याभिजन्तिभिः महाभूतभगुदैपुरुषः पादोऽस्येह भवतु नः अभिततो विराजाय विराजो अधिपूरुषः स जातो अत्यरिषतपश्चात् भूमिमधो पुनः संहृतं बृहदाज्यं पशुष्टं वायव्यानागे जय।
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.